नमस्कार मंडळी, आज आपण इथे महाराष्ट्राची फेमस अशी रेसिपी केलेली आहे, ती म्हणजे वांग्याचं भरीत. मस्त गरमागरम वांग्याचं भरीत, त्याच्याबरोबर ज्वारीची भाकरी आणि कांदा. आहा हा, मस्त फक्कड असा हा बेत होतो आणि अतिशय चविष्ट असा लागतो. चला मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी तीन मीडियम साईजची वांगी घेतलेली आहेत. भरीत करण्यासाठी शक्यतो अशी मोठी आणि हिरवी वांगी जास्त करून वापरली जातात. कोवळी अशी वांगी बघून घ्यायची. त्यानंतर ही वांगी स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायची आहेत आणि याला कोरडं पुसून मग याला कट द्यायचा आहे. आता मी या प्रकारे इथे मी सुरीने कट देते आहे. काय होतं, कट दिल्यामुळे ही वांगी आतपर्यंत मऊ शिजतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याही वांगी किडकी आहेत का ते आपल्याला बघता येतं. या प्रकारे कट देऊन वांगी किडकं आहे का आतमध्ये ते बघायचं. बऱ्याच वेळा वांगी किडकी असतात, आतमध्ये कीड असते, दिसून येत नाही. खालच्या बाजूला पण असा मोठा कट दिलेला आहे मी, जेणेकरून आतपर्यंत वांगं चांगलं शिजावं आणि किडकं आहे का ते कळावं. या प्रकारे सगळ्या वांग्यांना इथे सुरीने मी छेद करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला ह्या वांग्यांना वरतून तेलाने ग्रीस करायचं आहे. तेल लावल्यामुळे काय होतं की ही वांगी मऊसूत शिजतात, वरचं कवर असतं ना ते अगदी मऊसूत होतं. देठाच्या बाजूला वांगी बऱ्याच वेळा शिजत नाही, तिथे पण तेल व्यवस्थित लावून घ्यायचं. मस्त खरपूस अशी ही वांगी भाजली जातात आणि चव छान येते फार. आता ही वांग्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे आणि गॅसच्या फ्लेमवरती आता ही वांगी आपल्याला भाजून घ्यायची आहेत. गॅस इथं चालू केलेला आहे, त्याच्यावर या प्रकारे मी चौकोनी एक जाळी ठेवलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला तिन्ही वांगी एकाच वेळा भाजून घेता येतील आणि मीडियम गॅसवरती आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची आहेत. तिन्ही वांगी मी या प्रकारे जाळीवरती ठेवलेली आहेत आणि उलटपालट करत आपल्याला ही वांगी भाजून घ्यायची आहेत. एका साईडला खालच्या बाजूला ही वांगी व्यवस्थित जरा भाजली गेली की ती बाजू उलटून घ्यायची, नाही तर ते खूप असं करपू शकतो त्याच ठिकाणी एकाच ठिकाणी. सगळीकडनं आपल्याला एकसारखं असं भाजून घ्यायचं असेल तर ती वांगी उलटपालट करायची सारखी, म्हणजे ती सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजली जातात. तुम्ही इथं बघू शकता एक साईड भाजून झालेली आहे, मी ती उलटून घेते आहे. ज्या साईडला अजून वांगं कच्चं आहे असं वाटत असेल ती बाजू खालच्या बाजूला करायची, म्हणजे ती परत भाजली जाते. या प्रकारे आता इथे सगळी वांगी आपल्याला भाजून घ्यायची आहेत. वांगं अगदी मऊसूत होईपर्यंत भाजायचं आहे, म्हणजे वरचं कवर आहे ना ते दाबून बघायचं आपण, ते जर मऊसूत असं झालं असेल आणि पूर्णपणे ही वांगी काळी अशी होतात, म्हणजे वरचं क कवर आहे ना करपल्यासारखं असं होतं, पण पूर्णपणे आतमध्ये त्यावेळा वांगं शिजलेलं असतं.
या प्रकारे आता सगळी वांगी मी इथं भाजून घेतलेली आहेत, व्यवस्थितपणे मऊ झालेली आहे, तुम्ही बघू शकता. जाळीवरतीच ठेवलेली आहे, जाळी खाली काढून ठेवली, यामुळे काय होतं की वाफ बाहेर पडते आणि वांग्यांना पाणी सुटत नाही. आता इथे मी सुरीने वरचा देठ कट करून घेतलेला आहे आणि वरची सालं आहेत ना ती काढून घ्यायची. आत्ता ही वांगी अजून गरम आहेत, जर तुम्ही गरम गरम साल काढणार असाल तर पाण्याचा हात लावून घ्यायचा आणि मग साल काढायचं, किंवा पूर्णपणे ही वांगी थंड करून घ्यायची आणि नंतर पूर्णपणे साल हे व्यवस्थित निघतं. जर हाताला चटका बसत असेल तर हळूहळू मध्ये पाण्याचा हात लावायचा. आणि आता या प्रकारे मी इथं सगळ्या वांग्यांची सालं इथे काढून घेते. ही वांगी अगदी चवीला छान लागतात, म्हणजे भाजल्यानंतर ह्याचा फ्लेवर जो आहे ना तो खूप सुंदर येतो. पूर्वीच्या काळी चुलीवरती ही वांगी भाजली जायची, त्याचीही चव खूप छान येते. आता सगळ्यांच्याकडे काही चूल नसते, त्यामुळे गॅसवर भाजल्यानंतर सुद्धा ही वांगी ते भरीत इतकं चवीला छान लागतं. सगळ्या वांग्यांची मी इथं सालं काढून घेतलेली आहेत आणि फोर्कच्या साहाय्याने हे मॅश करून घेते. मॅश करायच्या अगोदर मी प्रत्येक वांगं चेक करते की आतमध्ये किडकं आहे का म्हणून. परत एकदा आपण जरी कट मारून बघितलेलं असेल तरी पण पुन्हा एकदा असं चेक करायचं पूर्ण वांगं ओपन करून आणि त्यानंतर मॅश करायचं. या प्रकारे अगदी मऊसूत लगदा होईल असं हे मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. आत्ता हे गरम आहे म्हणून मी चमच्याने केलेलं आहे. या प्रकारे थंड झाल्यानंतर तुम्ही हाताने सुद्धा व्यवस्थित मॅश करून घेऊ शकता. पूर्णपणे इथे वांगी सगळी मॅश करून झालेली आहेत. आता आपण भरीत करायला सुरुवात करूया. त्यासाठी कढई गरम करून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये एक टेबलस्पून तेल घातलेलं आहे. त्यानंतर अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान इथे तडतडायला लागलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत. जिरे पण छान असे फुललेत. त्यानंतर इथे कढीपत्त्याची एक सात आठ पानं घातलेली आहेत आणि दोन मोठे कांदे चिरून घेतलेत मी, ते ह्याच्यामध्ये घालायचेत. कांदा ह्या फोडणीमध्ये आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा पूर्णपणे लालसर होईल इथपर्यंत परतवायचा नाही आहे, अर्धवट कच्चा राहील इतकाच कांदा आपल्याला भरतासाठी परतून घ्यायचा आहे. भरतामध्ये जर अर्धवट कच्चा असा कांदा असेल तर त्याची चव खूप छान लागते अजून. त्यानंतर एक चमचा इथे मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. इथे तुम्ही ठेचून आलं आणि लसूण मिरचीसुद्धा घालू शकता आवडत असेल तर. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी एक टोमॅटो मोठा होता तो चिरून घातलेला आहे. टोमॅटोमुळे काय होतं, एक आंबट गोड अशी चव येते भरताला. टोमॅटो इथं फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतला. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर पुन्हा ही फोडणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. यामध्ये आता आपण मॅश करून ठेवलेली वांगी घालायची आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत.
तुम्हाला एक आठवण करून देते, तुम्हाला जर माझे हे रेसिपीचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चॅनलला नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला जर व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजला नक्की फॉलो करा. आता आपण हे मॅश केलेले जी वांगी आहेत ती पूर्णपणे या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत आणि त्यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर एक चमचा धणाजिरा पावडर घातलेली आहे, एक चमचा इथे लाल तिखट घातलेला आहे आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे आणि एक चमचा इथे मी साखर घातलेली आहे. तिखट तुमच्या चवीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता. जर झणझणीत आवडत असेल तर तिखट थोडं जास्त घालू शकता. टोमॅटोचा आंबटपणा बॅलन्स होण्यासाठी मी एक छोटा चमचा म्हणजे एक टीस्पून फक्त इथे साखर घातलेली आहे. साखर जर आवडत नसेल तर तुम्ही इथे स्किप करू शकता. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण ह्याच्यामध्ये जो कांदा लसूण मसाला, तिखट, मीठ सगळं घातलेलं आहे ना, त्याचा फ्लेवर पूर्णपणे या भरताला व्यवस्थित लागायला पाहिजे. अजून एक दोन ते तीन मिनटं हे ना परतवून शिजवून घ्यायचं आहे. झाकण ठेवायची आवश्यकता लागत नाही. दोन तीन मिनटं मी हे व्यवस्थित असं शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आहा, खूप मस्त असा ह्याचा वास येतोय, इतका छान सुगंध भरताचा आलेला आहे. गॅस बंद करून मी खाली इथे काढून घेतलेलं आहे आणि बाऊलमध्ये हे भरीत काढून घेते. तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं हे महाराष्ट्रीयन झणझणीत चमचमीत असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. कशाबरोबर खाल? मस्त भाताबरोबर तर खाऊ शकता, पण सगळ्यात जास्त फेमस आहे ते म्हणजे ज्वारीची भाकरी, वांग्याचं भरीत आणि त्याबरोबर कांदा. अतिशय मस्त असा हा बेत होतो, चवीला छान लागतो. नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. धन्यवाद.